नमस्कार, Meena's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायच्या आहेत कोथिंबीर वड्या. कोथिंबीर वड्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. चला तर मग आपण पाहूया. कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर मी 2 वेळा धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. मी हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ 1 वाटी घेतलेले आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि याच्यात घेतलेले आहे 3-4 चमचे तीळ घेतलेले आहेत आणि ही आहे हिरवी मिरची. हे पहा, ही हिरवी मिरची घेतलेली आहे मी, 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे काय केलेले आहे, 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे तीळ पण मी काय केलेले आहेत, 4 चमचे तीळ घेतलेले आहेत, छोटे 4 चमचे. आणि आपल्याला काय करायचे, 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचे. आता मी काय करते, ही कोथिंबीर मी काय केलेली आहे, स्वच्छ धुवून मी ही करायला ठेवली होती, ही नितळायला ठेवली होती. मी ही कट करून घेते, बारीक कट करून घ्यायची. आणि आता आपल्याला ना याच्यातलं साहित्य लागणार, आपण आता याच्यामध्ये मिठाचा एक वापर करणार आहोत आणि ही हळदी एक लागणार आहे. आणि याच्यात मी काय करते, याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेते, हे पहा. आणि त्याचं काय करायचं आहे, आपल्याला बारीक वाटण करायचं आहे. बारीक म्हणजे थोडंसं हे करायचं आहे, वाटण करून घ्यायचंय मिक्सरच्या भांड्याला. हे पहा, आपण हिरवी मिरची, लसण आणि 1 चमचा जिरे टाकली होती, त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. चला तर आता ही मी काय केलेली आहे, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. आता ह्या कोथिंबीरीमध्ये मी काय करणार आहे, अगोदर थोडीशी हळदी टाकून घेणार आहे. मी अर्ध्या चमच्याच्या हिशोब, थोडा कमी अर्धा चमचा टाकणार आहे आणि मीठ शेवटी टाकते. याच्यात काय करून घेते, थोडे तीळ टाकते, अर्धे तीळ टाकते, हे पहा, आणि थोडे ठेवते. याच्यात हिरवी मिरची, लसण आणि 1 चमचा जिरे टाकलेली, त्याची पेस्ट केलेली ती पण टाकून घेते मी, हे पहा. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे याचं पीठ घेतलेलं आहे ना आपण तांदळाचं, ते पण टाकून घ्यायचं आहे, हे पहा. आणि आपण 1 वाटी काय केलेलं आहे, डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभऱ्याच्या डाळीचं, ते टाकून घेते. आता मी पाणी न टाकता हे काय करते, अगोदर मळून घेते. मीठ शेवटी टाकू आपण, म्हणजे काय होईल अंदाज येईल.
पण मी काय टाकलं नाही आज. याला याच्यातच असं मऊ करून घ्यायचं. मी काय करते आता मीठ टाकून घेते. एक चमच्याच्या हिशोबाने टाकते मीठ. वाटण केलेलं आहे ना त्याचंच पाणी टाकणार आहे मी. थोडं थोडं करून टाकून घेते. हे पहा, मी पाणी काय केलेलं आहे इकडं गरम करायला ठेवलेलं आहे. आणि मी काय करून घेते, अगोदर पाणी गरम करून घेते. चाळणीला काय करते, थोडंसं तेल लावून घेते, म्हणजे काय होईल, आपल्याला याच्यातच करायच्यात ना ह्या कोथिंबीर वड्या, याच्यातच वापरून घ्यायच्यात. याला गरम करायला ठेवूया. आणि कोथिंबीर वडीचं आपलं काय झालेलं आहे, पीठ पण छान हे झालेलं आहे. मी काय करते, याचे दोन्ही करून घेते आणि आज गोलच करणार आहे मी. हे पहा, गोल करून घेणार आहे आणि त्याला काय करायचे, तीळ लावायचे लगेच. हे पहा, तीळ वरतून थोडे लावून घेते मी. हे तीळ लावलेत आपण. आणि हे काय करते आता, याला छान वापरायला ठेवते ही. हे पहा, तशीच ही दुसरी ही करून घेणार आहे मी. थोडे थोडे तीळ लावून घेते. तीळ आपण याच्यात टाकलेले आहेत पण तरीही लावून घ्यायचे. हे पहा, याला काय करते, चांगलं वापळून देते. कढईत गरम पाणी झालेलं आहे हे पहा. आणि काय करते, हे वापळून देते. याच्यावर परात झाकते मी. हे पहा, परात झाकून घेते मी ही आणि याला चांगले 15 मिनिटं वापळून देते. हे पहा, हे झालेले आहेत आपल्या कोथिंबीर वड्या तयार. कोथिंबीर वड्या तयार होऊन पण चांगला अर्धा तास झालेला आहे, पूर्ण थंड झालेले आहेत. मी म्हटलं आता जेव्हा हे करायच्यात ना, मी ही कढई बाजूला ठेवते आणि हे काय करते, हे कोथिंबीर वड्या कट करून घेते. हे पहा, कोथिंबीर वड्या तयार होऊन बराच वेळ झालं, कारण की मी म्हटलं जेव्हा खायच्यात तेव्हाच काय करता येईल, कट करून घेता येईल. मी अशा काय करते, कट करून घेते आणि नंतर तळून दाखवते तुम्हाला. हे पहा, अशा छोट्या छोट्या कट करून घेते मी. तुम्हाला काय करायचं, जेव्हा खायच्यात ना तेव्हा तळून घेतल्या तरी चालतात. मी इकडे काय करते, तेल गरम करायला ठेवते. तेल आपलं गरम होतंय तोपर्यंत ह्या वड्या कट करून घेते. हे पहा, आणि जेव्हा आपल्याला हे करायच्यात ना तेव्हाच कट केल्या तरी चालतात. खायच्यात ना तेव्हा काय करायच्या, कट करायच्या आणि हे करून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. आणि ह्या बाकीच्या उरल्या तरी फ्रीजमध्ये ठेवू शकतो आपण. हे पहा, आपलं छान तेल गरम झालेलं आहे. पहा, मी आता काय करते, अशा थोड्या थोड्या करून ह्या कोथिंबीर वड्या तळून घेते. आपण बनवायच्या वेळेला कनी केलं ना, बनवून ठेवायच्या आणि जेव्हा खायच्यात तेव्हा तळून घेतल्या तरी चालत्यात. गरम गरम तळून घ्यायच्या. हे पहा. आणि याच्यात कनी तुम्ही बाजरीचं पीठ पण टाकू शकता बरं का. बाजरीच्या पिठाने खूप छान टेस्ट येते. मी आता पुढच्या वेळेला जेव्हा रेसिपी करीन ना तेव्हा बाजरीचं पीठ टाकून करून दाखवणार आहे तुम्हाला.
टेस्ट खूप छान लागते बाजरीच्या पिठाने पण. थोडंसं टाकायचं बाजरीचं पीठ अर्धी वाटी आणि तांदळाचं पीठ अर्धी वाटी आणि एक वाटी काय करायचं, डाळीचं पीठ टाकायचं, हरभऱ्याच्या डाळीचं. हे पहा. आणि टोमॅटो सॉस किंवा लोणचं असतंय ना आपलं लिंबाचं तिखट गोड लोणचं, मी लोणच्याची रेसिपी दाखवलेली, त्या लोणच्याबरोबर हे छान लागतं बरं का. त्या लोणच्याचं सॉस आहे ना त्याच्याबरोबर खूप सुंदर लागते हे वडे. तुम्ही कोणताही पदार्थ लोणच्याबरोबर किंवा सॉस बरोबर खाऊ शकता. त्या लोणच्याबरोबर पराठे पण खाता येतात आणि हे सुद्धा खाता येतात. हे पहा आपले काय झालेले आहे, या कोथिंबीर वड्या छान तळून घेतल्यात आपण. हे पहा आपले हे छान कोथिंबीर वड्या तयार झालेले आहे. त्याच्याबरोबर हे लिंबाचं लोणचं केलेलं आहे ना मी, ते पण तू खायला घेऊ शकतो आपण, किंवा मग काय करायचं सॉस बरोबर पण छान लागतं. हे पहा मी हे काय करणार आहे, या लिंबाच्या लोणच्या बरोबरच खायला घेणार आहे. हे पहा, आणि हे काय होतं याच्या सॉस बरोबर खूप छान लागतं बरं का. हे पहा हे झालेले आहेत आपल्या कोथिंबीर वड्या तयार. तुम्हाला कोथिंबीर वड्याची रेसिपी कशी वाटली ते सांगा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही मी लिंबाच्या लोणच्याची पण रेसिपी केलेली आहे बरं का, ती सुद्धा तुम्ही एकदा नक्की पहा. आणि